नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या ह्या भागामध्ये Ruchira channel saroj karve ह्यावर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता ही तयार केलेली भाकरी आहे, तर जुन्याचा नवा पदार्थ कसा तयार करता येतो किंवा आपण म्हणू जुनी म्हणून ती विस्मरणात गेलेली अशी पाककृती आहे. काही काही खूप छान असे जुने पदार्थ असतात. आता पूर्वीच्या काळात हे डबा काय किंवा खायला करणं काय जास्त असं नव्हतंच ना, त्यामुळे हा पदार्थ शिळ्याचा ताजा कसा करायचा तसा पदार्थ आपण तयार करतो आहोत. शिळ्या भाकरीचा दही काला म्हणू आपण. त्यामध्ये आपल्याला दही वापरायचं आहे. फोडणी हवी असेल तर द्यायची आहे. हे काही भाकरीचा चुरा हाताने तयार केला तर जास्त चांगला, कारण मिक्सरमध्ये एकदम बारीक होतो म्हणून हाताने करावा. त्याच्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे हवी असेल तर, त्यामुळे मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे आणि आपण तेलाची छान अशी फोडणी द्यायची, जिरं मोहरी असं घालून. दही आपल्याला वापरायचं आहे, त्यात मीठ, जाडसर असलेलं दाण्याचं कूट, असा भाकरीचा काला आपण तयार करतो आहोत. भाकरीच्या काल्याकरता म्हणून आपण त्याचा कुस्करा तयार करतो आहोत. शिळी भाकरी असली की ती जास्त पटकन कुस्करली जाते. ज्वारी, बाजरी किंवा नाचणी कशाची भाकरी जरी असेल तरी आपण ती घेऊ शकतो. यासाठी fodnichi bhakri तर आपण नेहमीच करतो, त्यामुळे थोडासा वेगळा असलेला हा प्रकार आहे. भाकरीचा कुस्करा हाताने एवढ्यासाठी करायचा की मिक्सरमधून आपण जेव्हा काढतो तेव्हा एकदम बारीक आणि कोरडं कोरडं असं पीठ तयार होतं एकदम. ते तयार होऊ नये म्हणून हाताने आपण ती चुरायची आहे, म्हणजे छान ओलसर अशी ही भाकरी तयार होते. आता ह्या पाककृती खरोखरच पूर्णपणे बाजूला सरलेल्या आहेत, आपण त्या वापरातच आणत नाही, त्यामुळे नव्याने हा पदार्थ तयार करतो आहोत किंवा चव घेत आहोत असं तुम्हाला कदाचित वाटेल. खाण्याच्या वगैरे सवयी आता बदललेल्या आहेत. फास्ट फूडकडे आपण जास्तीत जास्त आकृष्ट झालेलो आहोत, पण हेल्दी अशी जर एखादी पाककृती आपल्याला आवडली तर आपण ती नक्की करू शकतो. आणि शिवाय घरी केलेला पदार्थ हे त्याचं तर महत्त्व आहेच. आता फोडणी करायला घ्यायची आहे. यामध्ये मी मीठ भाकरी करतानाच घालत असते, त्यामुळे थोडंसं एकदम घालायचं आहे. दही वगैरे आपण घालतो त्यामुळे मीठ बेतानी पण चवी करता म्हणून घालायचं आहे. छान असा आपला कुस्करा हा तयार आहे, आपण बघू शकतोय. फोडणी आपल्याला करून घ्यायची आहे. मोहरी, यामध्ये फोडणी नाही घातली तरीसुद्धा चालेल बरं का, नुसतं दही वापरलं तरी चालेल. फोडणीवर छान असा खमंगपणा येईल म्हणून आपण फोडणी वापरतो आहोत. जिरं, दही पण आपल्याला घालून द्यायचं यात, ते कालवायचं. करून ठेवायचं असेल तर यामध्ये आपण दूध पण वापरू शकतो, म्हणजे जास्त आंबट नाही होणार. ते आपल्या चवीवर अवलंबून आहे. भरडसर असं दाण्याचं कूटसुद्धा आपल्याला वापरायचं आहे. आपली ही भाकरीच्या काल्याची डिश मस्तपैकी तयार आहे. नक्की करून बघा आणि विस्मरणात गेलेला हा पदार्थ खात्री आहे मला की नक्की आवडेलच. तेव्हा भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.